शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG NEWS MARATHI. Shri Kolai Devi विद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा, विद्यार्थ्यांनी दाखवले आपले कलागुण. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला. असाच कोळगाव येथे ग्रामस्थ व विद्यार्थी एकत्र येत कोळगाव ग्रामपंचायत सोसायटी, वीरभवन मराठी शाळा तसेच श्री कोळाई देवी विद्यालयात या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्यावेळी ग्रामस्थांनी रांगोळी काढून फेरीचे स्वागत केले. यानंतर सर्व विद्यार्थी शाळेमध्ये एकत्र येत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी पालक व ग्रामस्थांनी त्याचे कौतुक करत शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. PG NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.